जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नगर पालिका के स्वीकृत नगर सेवक करके आपको चुना गया है कांग्रेस और महाविकास आघाड़ी की ओर से, कैसा लग रहा है और क्या नियोजन है आने वाले पाँच सालों के लिए आपका?
बहुत अच्छा लग रहा है. जिसने भी मेरे साथ थी, हम सबका शुक्रिया अदा करना चाहती हूँ.
क्या नियोजन रहेगा वर्धा वासियों के लिए? और आपने आपको जो एक बार फिर से नगर पालिका में भेजा गया है, नगर पालिका में आने के बाद में आप जनता के लिए क्या करने वाले हो?
जनता के लिए काम करेंगे सब सबके.
भाजपकडून जे आहे स्वीकृत नगरसेवक म्हणून नव्याने पुन्हा एकदा अ, आपल्याला निवड करण्यात आलेलं आहे. मात्र निवडणुकीच्या सुरुवातीला आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सुद्धा ओळखला जात होतो आणि आता स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतलं जात आहे. नेमकं मोठ्या पदावरून एकदम खालच्या पदापर्यंत हा जो प्रवास होता, याच्यामध्ये जो झालेला फेरबदल आहे त्याबाबत आपण काय सांगाल?
अ, या क्षणी मी आपल्याला हेच सांगू शकतो की पक्षाने दिलेली कुठलीही जबाबदारी ही मोठी किंवा छोटी नसते. आपल्याला माहिती असेल की माननीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री असताना निवडणुका झाल्या आणि त्यानंतर जो काही फेरबदल झाला त्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं आणि त्यांनी अगदी एका क्षणात पक्षाचा आदेश म्हणून ते स्वीकार केला. मी जरी त्यावेळेस नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी मागणी मागणी केली होती, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे आणि काही राजकीय याच्यामुळे शक्य झालं नाही. पक्षाने त्याच वेळेस कदाचित ठरवलं असेल की यांची आपण दखल घेऊ आणि ती दखल आज घेतल्या गेली. मला याचा आनंद आहे की पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला नगरसेवक स्वीकृत पदासाठी उमेदवार म्हणून योग्य समजलं गेलं.
अ, यासोबतच आपल्याला संघटनेच्या माध्यमातून पण सुद्धा मोठी जबाबदारी आपल्याकडे आहे. अ, काय वाटतं, आपण त्या जबाबदारीसह संपूर्ण शहराला न्याय कसा देणार आहात तुम्ही?
अ, या मार्फत मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्याकडे फक्त शहराची नाही तर संपूर्ण विधानसभा प्रमुख म्हणून विधानसभेची जबाबदारी आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे म्हणजे आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषदा यासाठी मी आपली पूर्ण शक्ती झोकून देईल आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये कसे निवडून येतील यासाठी पूर्ण प्रयत्न करेल.
आपण सुद्धा जे आहे अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते आणि आता सध्या जे आहे आपण स्वीकृत नगरसेवक म्हणून परत एकदा जे आहे नगरपालिकेमध्ये आलेले आहात. काय नियोजन आहे आणि नगराध्यक्ष पदावरून थेट एकदम स्वीकृत नगरसेवकापर्यंत असं का?
नाही, लोकशाहीमध्ये पद मागणे हा काही गुन्हा नाही. पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता किंवा पक्षाचा कुठलाही पदाधिकारी त्या पदाकरिता आपली मागणी करत असतो. पक्ष त्याचं नियोजन करत असतं आणि पक्षाने जो उमेदवार दिला त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण उभं राहतो आणि तो उमेदवार निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करतो.
परंतु पक्षाचा जो आदेश आहे हा आमचा सर आखोपर आहे. त्यामुळे पक्षाने कुठलीही जबाबदारी आमच्यावर दिली असेल ती जबाबदारी सक्षमपणे मी पूर्ण करील. याच्यापूर्वीसुद्धा अकरा ते सोळा सोळा या दरम्यान मी स्वीकृत सदस्य म्हणून नगरपालिकेचा मध्ये सदस्य म्हणून होतो आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे फक्त आठ नगरसेवक होते आणि दीड वर्षात काँग्रेसचा नगराध्यक्ष आपण घालून आपण पक्षाला बळकटी करून भारतीय जनता पक्षाचा एक अकरा महिन्यासाठी न नगराध्यक्ष म्हणूनही आपण निवडून आणला होता. त्यामुळे पक्षाला पुन्हा कार्यकर्ता म्हणून किंवा जबाबदारी जी माझ्यावर दिली आहे ती मी जबाबदारी छोटी किंवा मोठी हे न समजता पक्षाचा आदेश म्हणजे आमचा सराखोप हे समजून मी काम करील.
परत एकदा जे आहे अविश्वासाचा जो भाग आहे हा येण्याची शक्यता दाट अशी वर्तवल्या जात आहे. काय वाटतं आता जे नव्याने नागरिकांद्वारे निवडून दिलेले जे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहे सुधीर पांगुळ, हे काँग्रेसचे आहेत, यांना आपण सम म्हणजे सहकार्य विकासाच्या दृष्टिकोनातून सहकार्य करणार की परत अविश्वासाचे प्रयत्न करणार?
नाही, अविश्वास हा विषयच नाही आहे. आम्ही सहकाराचंच राजकारण करत असतो. अविश्वास हा विषय बिलकुलच नाही आहे. आणि पक्षाचा जो काही आदेश आहे, आमचा पक्ष कधी कुणावर अविश्वास आणून त्या पद्धतीने काम करणार नाही. समोरचं एक पाऊल आमच्यासोबत चालतील, आम्ही त्यांच्यासोबत दोन पावलं समोर चालू आणि शहराकरता विकासाकरिता आम्ही विकासाचंच राजकारण करू. अविश्वास हा विषय आमच्या भारतीय जनता पार्टीच्या हिच्यामध्ये नाही आहे.
प्रथमच आपण जे आहे स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपाचे उमेदवार आहात, काय वाटतं आपण काय आपलं काय एजेंडा आहे या संपूर्ण शहरासाठी आणि कशा प्रकारे?
पक्षांनी माझ्यावर माझ्या गेल्या सोळा वर्षाच्या म्हणजे पक्षाच्या कार्यकर्ताची मी माझं योगदान दिलं, त्याकरता मला पक्षाने पक्षाकडे उमेदवारी पण मागितली होती निवडणुकीला, या गेल्या आपल्या सार्वत्रिक निवडणुकीला, त्यामध्ये मला सीट मिळाली नाही. त्याचमुळे मला एक पुन्हा म्हणजे स्वीकृत सदस्य म्हणून पाठवल्या गेला. पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकला.
सर्वप्रथम कुठलं काम करणार आहात आपण वर्धा शहराच्या विकासासाठी?
सर्वात पहिले म्हणजे शहराची पहिले स्वच्छताचा महत्त्वाचा सर्वात भाग आहे. दुसरा एक पाणी टंचाईचा भाग आहे, नळ येत नाही, दोन दोन तीन तीन दिवस चार चार दिवस अशी परिस्थिती आहे. प्रथम कर्तव्य फक्त म्हणजे स्वच्छता पहिले, सेकंड म्हणजे पाणी पुरवठ्याचा. बाकी जनरल विकास त्याचा फंड येणार आहे, होणारच आहे, पण स्वच्छतेवर पहिले आवर्जून लक्ष देणं जरुरी आहे.
जनरल विकासाच्या माध्यमातून जर सर्वच जर विकास झाला असता तर तुम्हाला काय वाटत नाही का मग या अगोदर जर भाजपचा सत्ता ऑलरेडी होती गेल्या बऱ्याच वर्षापासून, तर मग आतापर्यंत विकास झाला नाही असं म्हणाल का तुम्ही?
नाही विकास, हो बरोबर आहे, हो विकास हा न संपणारी वस्तू आहे, म्हणजे त्याच्या कोणाच्या अपेक्षा संपत नाही तसा विकास पण विकास चालूच आहे. येणाऱ्या पन्नास वर्षांनी विकासाची अपेक्षा राहील ना, त्याच्यामुळे विकास चालूच राहणार आहे.
परत एकदा भाजपाकडनं जे आहे विकास न संपणारी गोष्ट आहे असं अ, बोलल्या जात आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये नेमकं भाजपाच्या माध्यमातून स्वीकृत नगरसेवक हे कशा प्रकारे विकास करतील संपूर्ण शहराचा आणि कशा प्रकारे आपल्या शहराला सर्वांगीण विकासाकडे घेऊन जातील हे आता बघण्यासारखं ठरणार आहे.